एकदम सुंदर. मी त्या दिवशी खोटं सांगत नाही, नारदाच्या गादीवर आहे. मी पैठणला एका ठिकाणी कीर्तनाला गेलो बाबा. तिथं एक वयस्कर म्हातारे होते, दर्शनाला आले. म्हणे मी तुमच्या मागच्या वर्षी कीर्तनाला आलो होतो म्हणे काल्याच्या. बर बर बर. म्हणे माझं वय 65 वर्षाचं आहे म्हणे महाराज. की 65 वर्षामध्ये महाराज म्हणे कमीत कमी 60 वेळेस तर आमरस खाल्ला असेल का नाही जन्माला आल्यापासून? म्हणलं खाल्ला असेल, पण खरं सांगतो म्हणे महाराज, तुमच्या आश्रमावर जसा आमरस खाल्ला तसा अजून आमरस कुठं खाल्ला नाहीये. आणि ते आमरस देण्याचं काम आमचा राक्षे दादा, त्याच्यासाठी सर्वांनी एकदा टाळी वाजवा. उभा राहा एकदा. हा, हे बघा.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही.